Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण अशा प्रकारे चपाती ऑम्लेट रोल करणार आहोत. अगदी घरच्या घरी नाश्त्याची रेसिपी, अगदी मस्त टेस्टी असा नाश्ता आज बनवून दाखवणार आहोत. तर चला तर बघूया. दोन अंडी फेटून घेऊया चांगली. आता ह्यामध्ये एक बारीक कांदा घातलेला आहे, अगदी चॉपिंग करून, आणि अर्धा टोमॅटो. ह्यातच आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे बारीक कट करून, कोथिंबीर घालायची आहे आणि आता मसाले घालूया. लाल तिखट घालूया कलरसाठी, आपण हिरवी मिरची वापरलेली आहे. धना पावडर, जिरा पावडर आणि इथे थोडासा गरम मसाला, मीठ चवीनुसार, हळद चिमूटभर. आता हे आपण चांगलं फेटून घेऊया आणि एकत्र करून घेऊया छान. आता हे आपण छान फेटून घेतलेलं आहे. आता आपण पॅन ठेवूया गॅसवर. पॅन ठेवलेला आहे. आता आपण तेल घालूया. आता आपण ऑमलेट करून घेणार आहोत. आता पॅन गरम झालेला आहे. आपण हे बॅटर घालून घेऊया, अंड्याचं छान फेटलेलं. आता एका साईडने करून घेऊया पोळी आणि मग एक साईड झाली की दुसऱ्या साईडने करून घेऊ. आता एक साईड झालेला आहे ऑमलेटची, आता आपण पलटूया. दुसरी साईड अशी करून घेऊया ऑमलेटची. आता आपलं ऑमलेट होईपर्यंत आपण या पोळीला टोमॅटो सॉस लावून घेऊया.
पूर्ण पोळीला व्यवस्थित सगळीकडून लावून घेऊया अशा प्रकारे. आता आपलं ऑमलेट झालेलं आहे, आपण पोळीवर घालून घेऊया. असं पोळीवर घालून घ्यायचं, चीज घालायचं वरतून. गरम गरमच ऑमलेट आहे, चीज मेल्ट होणार चांगलं. थोडंसं वरतून मसाले भुरभुरायचे, गरम मसाला, जिरे पावडर, धना जिरा पावडर, चाट मसाला. आता आपण कट मारून घेऊया. आता आपण असा एक कट मारून घेणार आहोत सेंटरपासून, चपातीच्या सेंटरपासून असा एंडपर्यंत असा एकच कट मारायचा आहे आपल्याला. आणि आता आपण त्याचा रोल करणार आहोत अशा प्रकारे, तुम्ही बघू शकता असा रोल करत जायचं. हा रोल आपला तयार झाला. आता आपण ह्याला परत एकदा पॅनमध्ये छान गरम करून घेणार आहोत, थोडासा क्रंची करणार आहोत. आता आपण इथे थोडं अमूल बटर घालूया. त्यामध्ये हा रोल चांगला करून घेऊया. आता पलटी करूया आपण. बघू शकता तुम्ही कसा क्रंची झालेला आहे अगदी. हे बघ, आवाज बघा. ह्या साईडने करून घेऊया. अशा प्रकारे आपला रोल तयार झालेला आहे. आपण काढून घेऊया. गॅस बंद करूया.
आज आपण अशा प्रकारे नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवलेली आहे. चपाती ऑम्लेट रोल एक खाल्लं तरी अगदी पोट भरणार आणि पौष्टिक असा नाश्ता घरच्या घरी करून दाखवलेला आहे. तुम्ही सुद्धा करा. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी ही पौष्टिक रेसिपी झट झटकीपट होते. पोळ्या तर तयारच असतात आपल्या घरामध्ये. अंड फेटायचं मस्त, त्यामध्ये मसाले तुमच्या आवडीनुसार कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची घालून अगदी टेस्टी बनवायचं. त्यात असा रोल करून मस्त शॅलो फ्राय करायचा आणि असा भन्नाट नाश्ता तयार. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, छान छान शेअर करा. Thank you.